यांचं पण डीजीलोन आहे, ते आपल्या ग्रुपला पण ते पण साक्षीदार आहेत. काळजी करू नका. कोणी कोणी म्हणत होतं ना काही केलं नाही, काही केलं नाही, त्याला शब्द दिला आहे आणि तो पूर्ण केला आहे. आता एप्रिलच्या पहिल्या हप्त्यापर्यंत सर्वांच्या अकाउंटला पैसे पडतील असं माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. काळजी करू नका. ज्या लढा दिला आहे, जे पण सहन करून लढा दिला आहे, सगळ्यांना माहिती आहे काय काय कोण कोण काय काय बोलत होतं, पण यश आले. आणि हां, आणखीन एक दुसरं सांगायचं आहे, कुणीतरी डीजीलोन मंजूर करण्याचं आंदोलन करायचं म्हणून पैसे मागितले जाते, त्याचे स्क्रीनशॉट माझ्याकडे आले. पैसे देऊ नका कुणाला, असं काही होत नाही. बाहेरच सगळे आहेत, इथं माझा येणं बी होत नाही, पण पोलिसांना फसू नका. डीजीलोन मंजूर झाले. आता उलटं सगळ्यात चांगलं झालं की गव्हर्नमेंट पैसा देतो आहे आपल्याला, त्यामुळे हे सगळ्यात चांगलं आहे. साक्षीदार आहेत सगळे SPOचे कर्मचारी पण. त्यामुळे जो शब्द दिला, मी राहुल दुबाले, महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना संस्थापक अध्यक्ष, ज्या प्रतीक्षेत आपण होतो त्याचं स्वप्नाचं चीज झालं आहे. आणि महाराष्ट्रातील सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला त्या विश्वासाला पूर्णपणे साथ दिली आहे. येत्या एप्रिलपर्यंत सगळ्याच्या अकाउंटला पैसे पडतील.